ब्राह्मणी सायार्थी ज्याची यश कीर्ती महाख्याती, ज्याचे पवाडे स्वर्गी गाती, स्वयंवरार्थी येथे झाले.
हो, महाराज असताना त्या ठिकाणी म्हणतात की या धर्तीवरती असे महारथी राजे असताना त्या ठिकाणी होते. त्यांचा पराक्रम असणारा असा गाडा होता की इथं पृथ्वी तलावरती त्यांचं नाव तर निघतच होतं महाराज, पण पर लोकांमध्ये सुद्धा नाव निघत होतं. स्वर्गामध्ये सुद्धा असताना त्यांच्या पराक्रमाची कीर्ती असताना त्या ठिकाणी लोक देव असताना त्या ठिकाणी वाखाणीत होते. ते असणारे त्या पृथ्वी तलाच्या जो कोणी राजा होता त्यानं पराक्रम केला, त्याचं गुणगान महाराज असताना त्या ठिकाणी स्वर्गामध्ये घेत होते. असे राजे महाराज महाराज असताना त्या ठिकाणी मिथिले नगरीमध्ये माता सीतेच्या स्वयंवराला आले म्हणतात.
जे दान देती सर्वस्व, ज्याची वैकुंठी वर्णिती वाढीव, ज्याचे त्रैलोकी प्रसिद्ध गौरव, तेही राजे येथे झाले.
हो, महाराज असताना मग त्या ठिकाणी काय म्हणून आले, कोणते राजे आले, त्यांना काम काय केलं, त्यांना असताना त्या ठिकाणी स्वर्गामधले नाव घ्यावं. मग पृथ्वी तलावरती असे कोणते होते, तर महाराज असेही राजे होते की जेना अस्त्र नुसतं दान देऊन महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय केलं, अन्न दान देऊन आपलं राज्य महाराज अस्त्र उद्धरून नेलं, असे अस्त्र त्या ठिकाणी होते. कोणी कोणी महाराज अस्त्र इतके विद्वान होते की त्याने विद्वत्तेच्या जीवावर त्या देवाला आपलं करून स्वर्गाची प्राप्ती असताना त्या ठिकाणी केली. असे राजे महाराज गुणीजन महाराज असताना त्या ठिकाणी कुठं मिथिले नगरीमध्ये आले म्हणतात.
ज्यांच्या शस्त्राचा महामार साहून शकती सुरवर, जे दानी नित्य तत्पर, तेंद्र पवार येथे झाले.
हो, महाराज असे नृपवर आले, असे राजे आले म्हणतात की ज्या राजाचा अस्त्र त्या ठिकाणी एखाद्या आयुधाचा वार आहे, त्या वाराचा अस्त्र कोणीही खंडन करू शकत नाही, असे अस्त्र त्या ठिकाणी आले. कोणी राजा असे होते की त्यांना अस्त्र दान अस्त्र त्या ठिकाणी द्यावं, त्यांच्यासारखं दान कोणीही या पृथ्वी तलावरती देऊ नये आणि दुसऱ्या महाराज अस्त्र त्या ठिकाणी स्वर्ग लोकांमध्ये त्यांचं नाव निघावं, असे अस्त्र त्या ठिकाणी राजे आले म्हणतात.
दाने धडे बळे प्रबळ, 96 कुळीचे भूपाळ, येथे झाले सकळ सीतार्थी केवळ स्वयंवरा.
हो, महाराज अस्त्र हे पाहण्यासाठी आले नाही म्हणतात. 96 कुळीचे राजे अस्त्र त्या ठिकाणी आले, दानी महाराज अस्त्र त्या ठिकाणी आले, प्रतापवान अस्त्र त्या ठिकाणी आले आणि कोणी बघण्यासाठी नाही आलं. फक्त सीता असणारे स्वयंवर आपण जिंकावं आणि सीता आपलीशी व्हावी असा हेत मनामध्ये धरून महाराज अस्त्र त्या ठिकाणी या आमच्या मिथिली नगरीमध्ये महाराज अस्त्र येऊ लागले, गर्दी असणारी करू लागले.
स्वयंवरी धनुष्याचा फल ते जानके जनके आणावे आपण, ज्यासी यासे लांगवन तो त्याची गुण लावी.
हो, मग महाराज असले त्या ठिकाणी कोण हे असणारे सर्व लोक असले त्या ठिकाणी, तिन्ही लोकातले लोक असले त्या ठिकाणी आले, जमा झाले. तेव्हा अस्त्र एकमेकाला अस्त्र म्हणू लागले की काय म्हणू लागले महाराज, आता अस्त्र राजा कोणी महाराज असणे त्या ठिकाणी जनकानं उशीर करू नये. महाराज असणे तो धनुष्य असणे त्या ठिकाणी आणावा म्हणून सभा मंडपामध्ये, आणि ज्याच्यामध्ये अंगवन आहे तो अस्त्र त्या ठिकाणी पुढे येईल आणि त्या अस्त्र धनुष्याला महाराज असणे दोरी त्या ठिकाणी अस्त्र बांधेल. असं कोणाचं ते दिलं असतं लोकांचं म्हणणं येऊ लागलं.
ऐसे ऐकोनी रायाचे वचन जनके बोलाविला प्रधान धनुष्य आणावे आपण आज्ञापन सोय केले.
हो, तिथं आलेले सर्व राजे असणारे म्हणले की महाराज आता असणारे त्या ठिकाणी गौरी बसण्याचा असणारा टाइम आहे, उशीर करून जमन का? तिथले जे आलेले राजे आलेले म्हणून आले. जनक राजा काय महाराज असणार लक्ष्मी वाड्याच्यात उशीर असणार वालाय, तुम्ही असणार त्या ठिकाणी धनुष्य घेऊन या. तेव्हा लगेच राजानं त्या जनक राजानं प्रधानाला बोलवलं, प्रधानाला सांगितलं सर्वांना गडबड आहे, तुम्ही काय करा आधी अस्त्र त्या ठिकाणी धनुष्य महाराज अस्त्र त्या ठिकाणी आणा म्हणून लागले.
तव बोलिले महाऋषी आधी आणावे नोवरीशी मग आणावे धनुष्यासी वचन सर्वासी मानले.
हो, महाराज असणे त्या ठिकाणी मग ऋषी मंडळी होती. महाराज असणे त्या ठिकाणी कसं असतं, कोणाला असणे कयातलं कळतं, कोणाला कयातलं कळतं, आणि काही काही असे असतात महाराज त्यांना नाही का दोन्ही तिन्हीतलं बी कळतं. महाराज ते म्हणतात याला काहीच होत नाही, जरी देवधर्म करू लागले तरी म्हणतात एखाद्या जागी लबाड बोलल्यावर काही होत नसते. महाराज असे सुद्धा असणे त्या ठिकाणी असतात. मग ऋषीश्वर असणे तिथं होते, ऋषीश्वर असणे त्या ठिकाणी बोलवले नाही बोलले आधी धनुष्य आणला का आधी असताना तुम्ही काय करा, इतक्या लांबून असणे त्या ठिकाणी नुसतं नाव ऐकून असणे त्या ठिकाणी सर्व असणे तिन्ही लोकातले असणे देव आले महाराज, दैत्य आले, गंधर्व आले, राक्षस आले. अहो ज्याच्यासाठी आले नुसतं नाव ऐकून सीतेचं स्वरूप असणे त्या ठिकाणी त्यानं कानानं नुसतं ऐकेल तर की सीता इतकी सुंदर आहे असं नुसतं ऐकेल तर, तेव्हा ऋषी बोलले त्यानं नुसतं ऐकलेले ना इतक्या उन्हा म्हणले आधी असताना ज्यासाठी पण मांडलेलं आहे, जिच्यासाठी पण मांडलेलं ना ते धनुष्य न आणता आधी सीतेला असताना त्या ठिकाणी आणा आणि हे जितके काय आलेत ना त्याला एकदा सीता असताना त्या ठिकाणी पाहू द्या म्हणून आले.
सीता नाकडे कर्मबंधासी नाही जन्मली गर्भवासी स्रष्टा सृजू न शके जिशी राम प्रभावेशी रा समप्रभाव.
अहो काय म्हणाले ऋषीश्वर म्हणाले, अहो ही सीता आहे, सीता ही सीता असणारे त्या ठिकाणी जन्म झालाय का हिचा, आणि ही सीता असताना कोणालाही कळते का, आणि ही कोणालाही आपलं होते का? नाही म्हणाले महाराज.